कांता, कांता हो कांता, हो कांता, बापरे कशी झोपली हो बापा. हा बिंदास झोपली, काही टेन्शन नाही, काही चिंता नाही बापा. कांता, अ कांता, कांता, अ कांता. अरे बापरे, काय म्हणतो हो शांताबाई, हो, निघला का दिवस? अमाय, तू सकाळी सकाळी मा घरी कशी काय हो शांताबाई? हा ओ कांता, काय बाई भान नाही तुले? हे तुझ्या घर होय काय? हे लाला भाऊचं घर होय ना, तेवढे नाही माहित का? काय बेहोश झालती का काय बापा? लाला भाऊचं घर होय हे. आपण लाला भाऊच्या घरी आहो आणि या संध्याकाळ होऊन राहिली, आता 4 वाजून राहिले, दिवस निघाला काय म्हणून राहिली तर. अमाय हो गड्या शांताबाई, हे तर लाला भाऊचं घर होय. अमाय मी भुललीच होती, मी म्हणलं का आपण माझ्याच घरी आहो काय? काय बोलतो, जावा तर नाही काय? 4 वाजता जाऊ म्हणत होती ना, झोपली तर झोपूनच गेली. हा आता तवाच गेलो असतो तर चांगलं झालं असतं शांताबाई. आता वहिनी म्हणे, दादाही म्हणे आराम करा जरासा. जेवल्यावर अशी मला घुरमी आली का नाही, आता कडक अशी बेधंद झोप लागली होती. त्याच्या स्वप्न न हे न ते घाडं दिसलं बापा, काय कडक झोप लागली होती. तू नाही झोपली का हो शांताबाई? लागली होती मला, हलकासा ढुलका आला मला, जास्त झोप नाही लागली. बातच उठून गेली. 3 वाजता बसली होता वाची. आता उठते कांता, मग उठते कांता, कांता कायची उठते? आता मी उठवलं नसतं ना तर अजून झोपली असती तू संध्याकाळवरी, जाणच नव्हतं होत मग आज. नाही नाही शांताबाई, असं कसं आज जायचं आहे ना, चाल ना. कुठे गेली वहिनी, कुठे गेल्या तर बोलाव ना वहिनीले, तसंच चालतं काय? दादा वहिनी कुठे झाले वाटते झोपाबाईच्या, उठल्या काय? हा बसा, तोंड गिंड जराशी धुवा आणि चहा मांडतो आता चहा. हा वहिनी, चहा नको मांडा आता. आता पहा, आता गोड गोडच खाल्लं, आता चहा पिवाची कनी जराशी इच्छा नाही आहे, कारण गोड गोडच खाल्लं कनी तर आता चहा गी नको मांडा. एक एक गिलास पाणी देऊन द्या ना, निघतो आता आम्ही. दादा कुठं गेला? अरे असं कसं दुकानावर गेले ते, आणि असं कसं आता जातो? हा हा, आता पाहुणचार राहिला बाकी अजून रातचा तेलाचा, आता पूर्णाचा झाला. वहिनी काय आता चालन ना, काय ले आता तेलाचं पूर्णाचं एकच चालते आता. आता हे एकट्या नाही इकडे कांताच्या इच्छे बुवा स्वयंपाक करून खाता नाही येत ते आणि मा घरी जात नाही म्हणते ते जेवाले, तर जाऊ दे आता चालन. आता येतोच ना अजून दिवाळीला येतोच आम्ही अजून, तर तेव्हा अजून अजून तेलाचा कर्जा मग. पण आता तुमचे भाऊ दुकानावर गेले ना, मग त्या दुकानावर गेले ना, तुम्ही इकडे जाता का मागून? काय म्हणतीन ते, मलेच म्हणतीन बापा. हं म्हणून जाऊ नका, राहू द्या आजच्या दिवस राहून जा, एका दिवसाने एका रातच्यानं काही नाही होत. आता बस, आता मस्त मस्त नाही चहा तर दुसरं काही बनवतो मी मस्त. वहिनी चालन वहिनी, राहू द्या ना, काय किती त्रास घेता तुम्ही, आम्ही आलो तेव्हाच कामाकामातच आहात तुम्ही, आम्हाला जेवायला दिल्यानं झोपा म्हणलं आणि तुम्ही भांडे गुंडे घासून राहिल्या तुम्ही. वहिनी राहू द्या ना वहिनी, चालन ना आता, काही नको बनवा आता, चालते. हो हा त्रास कायचा, त्रास कायचा बाबा, नंदाईचं करायला काय त्रास येते काय? त्रास नाही आता कोणत्या रोज रोज यान तुम्ही? नाही काही नाही बापा, मग घ्या धुवा हात पाय की तोंड गिंड धुवा आता, मी मस्त काहीतरी बनवतो. वहिनी राहू द्या ना, काही नको बनवा ना आता, आता आता निघतो ना आम्ही, आता टाइम झाला ना, रातभर तिथंच आहे राहिलो, आता दिवसभर राहिलो ना आपल्या घरी, तर आता निघतो आता. आणि दादा दुकानावर आहे का, तर दादाला भेटून आम्ही तसंच चाललो जातो. मग ते मलेच बोलतील ना, तू थांबवली काऊन नाही म्हणून, त्याला जबरदस्ती काऊन नाही केली म्हणून, काऊन जाऊ दिली म्हणून अशी म्हणतील तो. नाही वहिनी तसं काही नाही, आम्ही समजवतो ना दादाला, दादा काही नाही म्हणत तसा, तसा भोळ्या मनाचा आमचा भाऊ आहे, काही नाही म्हणत.
बरं बरं ठीक आहे. पाहिजो हा, पाहिजो बाबा गौरी, पाहिजो हा. मी म्हणून तेव्हा पोझिशन काढ बरोबर हा, एकही सेकंद उशीर नाही झाला पाहिजे. म्या म्हणलं कट तर काटून घे तिकडे बात हा. आई हो, मी ध्यान देऊन आहे बरोबर. तू मन कधी काटा लागते पोझिशन, हो तर मी बरोबर काढतो मग.
गौरी, काय करून राहिली तू?
बुवा आले का हो गौरी? हो आई, ठेवतो मी फोन थोडासा मग. हा.
गौरी, मोबाईलच पाहत राहतो तू दिवसभर, तू मोबाईल पाहत राहतो. या लेकरावर पोरीवर तुझं ध्यान नाही आहे. पाय तिनं कुठं गेलती ते, त्या तिकडे गेलती ते घराच्या मागं होती आपल्या आपल्या घरा मागं बसून हे पाय काय केलं तिनं, तोंडाने पाय.
<laughs> अरे, काय लावलं हिनं तोंडाले? अहो आराध्या, काय लावलं हो तोंडाले? हा, घराच्या मागं जाऊन बसली होती म्हणते. आणि तुम्ही हो बोलायची, तुम्ही एवढ्या लवकर आले आज घरी? हा.
दात नको काढू गौरी, हसू नको जास्तीची. तुझं ध्यान नाही बिलकुल पोरीवर. हा, घराच्या मागं त्या तिकडे रस्त्यावर जाऊन बसली होती, ते काजळाची डब्बी होती तिच्या हाती, काजळ लावलं तिनं पुरं तोंडाले, पाय कसं तोंड केलं पुरं. आणि तिथून जर त्या तिकडे दूर चालली गेली असती, कोणाच्या हातात लागली असती तर केवढ्या भारी पडलं असतं गौरी. आज जरा बी अक्कल नाही तुले, आणि त्याच्या वरतून अजून हसून राहिली, दातकडं काढून राहिली बेशरम वानाचे.
हा आता एवढे नको बोलावो गोलेजी, बेशरम न ग्रीशरम नको करा मले. इथंच खेळत होती ते, इथंच खेळत होती आणि कधी खेळता खेळता तिकडे बाहेर गेली, माझ्या ध्यान नाही राहिलं. माईचा फोन चालू होता.
पोरीपेक्षा महत्वाचा तुझ्या आईचा फोन होता का? खेळता खेळता ते बाहेर चालली गेली, तुझ्यावर लक्ष नाही तुझ्या तिच्यावर. हा, केवढी मोठी भारी गोष्ट झाली आणि तिथंच बसली होती म्हणून बरं झालं. अजून तिकडे दूर चालली गेली असती ते तर येणारे जाणारे तिकडे रस्त्यानं लोक राहते, कोणी उचलून घेऊन गेलं असतं तर कुठं ढूंढली असती तू?
हा एवढे दूरचं नको सोचा, इथंच बसली होती ना, आपल्याच घरामागं बसली होती ना, कुठं गेली तर नव्हती. लक्ष ठेवतच होती मी, पण हे माय थोडंसं काम चालू होतं म्हणून ते अशी कधी ते बाहेर चालली गेली, माझ्या ध्यान नाही राहिलं.
ध्यान नाही राहिलं वाली, आणि तो मोबाईलच घेतो आता, तेव्हाच तो ध्यान राहील पुरं अजून घरावर. मोबाईल दिला ना तो हाती, तेव्हापासून तू मोबाईलवरच जास्त पाहून राहिली. एक तर माझं नुकसान करून दिलं, स्वतःचंही नुकसान केलं, आता माझ्या लेकराचंही नुकसान करतो काय तू मोबाईलच्या पायी?
नाही हो गोल्याजी, तसं नाही, नुकसान ते नकळत झालं मान, चुकी न झालं, आता थोडी करणार आहे. आणि हे हिच्यावर लक्ष होतं, मा इथंच खेळत होती, मला वाटलं खेळते बा खेळते, कधी बाहेर चालली गेली, सुटकून निघून जाते बाहेर. हो आराध्या, सुटकून बाहेर काय चालली जातो तू मग? हा बाहेर नाही जायचं, मम्मी जवळ राहतो ना, आई जवळ राहायला लागते ना. पहावं तुम्ही मला बोलताना पहा, तुमची पोरगी मेकअप करायला गेलती त्या तिकडे. हा हे असा मेकअप करते मग ते, मग म्हणते आई मारते म्हणून तिकडे चालली गेली होती. हा काजळची डब्बी घेतली असन आणि चालली गेली तिकडे, हा मी मारन म्हणून. पा आता काय शौक आला इले, हायच केवढीशी आहे. हा कसा मेकअप करायचा शौक आहे तिले, आणि तुम्ही मलाच बोलता बोलायची.
तर ते लेकरू आहे गौरी, तू तर घोडमी आहे, घोडमी आहे. हा ते लेकरू आहे, तिले काय समजते? हा तू ध्यान देणं करता वेरायचं ध्यान. आज बाद असं झालं नाही पाहिजे गौरी, आता सांगून देतो ना, तर आज मी माफ केलं तुले. आता मी याच्या पुढे जर असं झालं ना काहीच, मी मोबाईल घेऊन घेईन, डायरेक्ट फोडूनच टाकन मोबाईल. आता सांगतो, शेवटची वॉर्निंग.
हो ठीक आहे, याच्या बाद असं नाही होणार. बरं, आज कशी काय लवकर आले पण तुम्ही? हं? गोल्याजी?
येऊन गेलो आता, आज आता झालं काम, येऊन गेलो. काऊन तुला पसंत नाही आलं का मी लवकर आलो तो? हा, बोलायचं राहिलं होतं वाटते तू आईसोबत, नाही? बोलून घे, अजून चालला जातो मी, बोलून घे, किती बोलायचं आहे तर.
अहो तसं नाही, काय तुम्ही काही तर काहीच बोलत राहता. तसं नाही, असं सहजच म्हणलं का लवकर कसे काय आले. बसा आता, चहा मांडू का? चहा पिता काय?
हो मांड.
चल मग शांताबाई, जातो मी घरी. हो पण हे पाय कांता, एक गोष्ट ऐक, जे झालं का नाही शांतुला जे बोलला, जे आपलं शांतुल्या संग झालं, हे सगळं बुवाजवळ सांगू नको. हं? नाही हो शांताबाई, मी नाही सांगत बापा, मी नाही सांगत. अशा आपल्या परिवारातल्या गोष्टी मी त्याच्याजवळ सांगतच नाही, एकही गोष्ट नाही सांगत मी. हो तेच म्हटलं बापा, नाही तर सांगून देशील सगळंच्या सगळं. हा फालतू आपला माणूस आपला राहत नाही, नवरा किती झालं तरी आपला नाही राहत तो. हं? मग आपल्यालाच उलटे ताणे देते, मग आपल्याकडून ऐकणं होत नाही ते. म्हणून आपल्या संग आपल्या भावाच्या ज्या गोष्टी झाल्या ना आपल्यापर्यंत ठेवा, नवऱ्याला सांगाव नाही. हं? नाही शांताबाई, मी त्याच्या गोष्टी ऐकत नाही. त्याच्या परिवारातल्या काय झालं काय नाही ते तुमचं पहा, आणि मा परिवारातल्या बी गोष्टी मी सांगत नाही. आपली कामापुरती बोलतो मी. अशा फालतू हे न ते, मा भाऊ असा म्हणेन तसा म्हणेन, मग आपल्यालाच ताणे देते, तुझा भाऊ तो असा म्हणेन तरी भाऊ भाऊ करतो, किती झालं तरी आपल्याकडून मग ऐकणं होत नाही, मला माहित आहे. तर मी नाही सांगत त्याच्याजवळ अशा गोष्टी, काहीच नाही सांगत. हो तेच तर, म्हणून तर सांगाव नाही. अमाय हे तुझे कपडे ने ना, तुझी साडी न श्रावणचा ड्रेस. आता राहू दे शांताबाई, मी येतोच, अजून येईनच मी, तेव्हा घेऊन जाईन. आता काय हातात नेऊ काय, राहू दे. आणि ब्लाऊज शिवायला कुठे टाकतो हो शांताबाई? मुन्नी पाशीच टाकून देऊ म्हणतो. तू कुठे टाकतो तर? मी टाकून देईन मुन्नी पाशी, देते शिवून ते. मी कुठं नेऊ मग, मी टाकून देईन मुन्नी पाशीच. हो ना, गावातला पैसा परगावात दिल्यापेक्षा गावातल्या गावातच होऊन जाते. बरं चाल मग, ठीक आहे, मी जातो, वाट पाहत असन बापा. हा चालली मी, चाल जाय तू बी घरी. हो जातो ना, मी बी जातो. <laughs> आली का हो बापा शांताबाई? शांता शांता आली का भावाच्या घरून? बापा बापा लय दिवस ठेवलं भावानं तर. काय लय दिवस ठेवलं व? एक रातभर तर राहिली बापा, एक रातभर एका भावाच्या घरी आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या भावाच्या घरी, रातच्या तर माझ घरी आली. लय दिवस कायले झाले व बापा. शांता काय सांगू तुले, रातभर बी राहिलं का नाही भावाच्या घरी, लय दिवस राहिले वाणी वाटते. <laughs> असं वाटते बाई का लय दिवस राहिलो, रातभरातच काही काळ निघून जाते माहित नाही पडत. म्हणून म्हणली बाबा, मजाकच म्हणली. हा आता पण काय घेतलं हो भावानं? बापा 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 बापा, थैला भरून घेतलं का भावानं? बापा बापा, हा दोन चार साड्या, दागदागिने, चपला फेपला सारच घेतलं वाटते भावानं. नाही हो घेतलं ना, घेतलं, साडी घेतली, ह्या भावानं साडी घेतली, त्या भावानं साडी घेतली, आराध्यासाठी कपडे घेतले, अजून काय पाहिजे? हा मी काही कपड्यासाठी ना दागदागिन्यासाठी थोडी गेली होती भावाच्या घरी, प्रेमानं गेली होती, भेटी गोटी होते म्हटलं, राखी बांधणं होते म्हटलं, म्हणून गेली होती. हो हो, आपण बहिणी मोठ्या साध्या मनानं भावाच्या घरी जातो, भेटी गोटी होती ना बाबा, आणि भावाले काय वाटते? हा कोणत्याही म्हणा भावाले वाटते, आले बाबा मा बहिणी आता वावराचा हिस्साच मागते का काय तर, <laughs> असे मन असं त्याच्या मनाले वाटते. हा हो इंदिरा, तसं तर आहेच बापा. कोणत्या भावाले वाटते का बहिणी हिस्साच मागते काय, पण साऱ्या बहिणी सारख्या नाही राहत ना इंदिरा. हा, कोणत्या बहिणी मागतेत, कोणत्या नाही मागत. आपल्या भावाले खाऊ द्या, त्याचं होय तो खाते असं म्हणते. आमच्या सासऱ्याचं आम्ही खातो. हा, पण कोणत्या कोणत्या बहिणी नाही समजत, तर भावाले वाटते का बहिणी साऱ्या सारख्याच राहते. हो, मी मागले ना बाबा मा भावाले हिस्सा. हा, मी मागली तर मी का बेकार झाली का हो मग शांता? मी बेकार आहो काय? मामाईचंच वावर होतं, घेतलं आम्ही दोघं बहीण भावानं अर्ध अर्ध, तर मी बेकार आहो का मग? तुही गोष्ट वेगळी इंदिरा, परिस्थिती परिस्थिती परिस्थितीनुसार असते. आता आमचं झालं तर मा बापाचं वावर होय, आमचं इकडे राहणं आहे, मा घरी बी लय सारं वावर शेत आहे. तू एक गोष्ट अलग होती, तुझ्या आईचं वावर होतं, तू बी तुझ्या आईले घेऊन राहून राहिली, ह्याच गावात राहून राहिली, भाऊ बहीण भाऊ तुम्ही सोबतच राहून राहिले एकाच शेजारी शेजारी, तर त्या घेतलं तर ते गोष्ट वेगळी झाली. पण आम्ही दूर आहो, आमचा भाऊ दूर आहे, आमच्या बापाचं वावर, आम्ही कायले व इथून तिथं जाऊ? आणि तू विचार कर, आम्ही कायले इथून तिथं जाऊ? मागाले आमच्या घरी, मा घरी काय कमी आहे का इंदिरा? तू सांग, मा घरी कमी आहे काय? मी कायले मा भावाले मागू दागदागिने? हा, मा घरी एवढं असल्यावर बी. हो बरोबर आहे ना शांता तू, दा आपल्या घरी असल्यावर बी कायले भावाले मागाले जा, पण कोण्या कोण्या बहिणी नाही बापा, आपल्या घरी असल्यावर बी मागतात. हो मागू दे, त्या बहिणी बेवकूफ ज्या मागतात त्या, हा तोंडानं मागतात. हा तर मी नाही मागत कधी तोंडानं, त्याच्या समोरही मागणार नाही. चला तर मग आज गेली नव्हती का ठेल्यावर? नाही, आज नाही गेली होती ठेल्यावर. आज आता म्हणलं दोन दिवस राहून जा घरी. हा मग तर आहेच आपला ठेला. हो चाल बापा, आता जातो मी बी घरी. हं? हो हो जाय जाय.
झालं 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 पाहून, पण अजून राहिलंच होतं काय तर राहून जाते अजून. हा भावाच्या घरी गेली का बस इकडचं बोलूनच जाते का आपला नवरा बी हाय बा तिकडे एकटा, त्याचा खावाचा वाखा होतो सोन बोलूनच जातो. हं? गेली का बस तिकडचीच होऊन जातो.
आता बाहेरच बोलत राहन का? आता जमते मानी ना मी लावली का चिडचिड? तमाशा दाखवता का ह्या गावातल्या लोकायले? घरचा घरातला तमाशा बाहेर. तर चला अंदर बसू द्या जरासं, मग बोला काय आहे ते. बाहेरच लावली जमते मालीनं, आता हात पाय नाही धुतले काही नाही, बाहेरच.
बाहेर म्हणजे आपल्या घराच्या समोर बोलून राहिलो, कोणाच्या बापाला भेट नाही मी. हो तर कोणाच्या कोण कोण येते मला बोलायला? ये बरं म्हणा, कोण येते मला बोलायला? तू त्या भाव त्या भातला येईन का मला बोलायला?
अहो काऊन तुम्ही फालतूची वाढून राहिले, काऊन वाद काऊन वाढवता तुम्ही? हा सारख्या शिदाना राहता येऊन नाही राहिलं काय? दुसऱ्या गावामध्ये आलो तर चांगले राहा ना, नाही तर जा आपल्या गावामध्ये चुपचाप, येलू नका जास्तीचे. हो राखी बांधायला गेली होती, भावानं म्हणलं जबरदस्ती केली तर राहिली, मग तिकडून येत होती सकाळीच, तर दुसऱ्या भावानं जबरदस्ती केली तिथं गेली. सांगलं होतं ना तुम्हाला फोनवर, तरी आज राहा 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 करे.
नाही नाही काही मी चिडचिड नाही लावत. बरं आली काय घेतलं मग भावानं? हे एवढूसच घेतलं काय? हे काय झंपरचं पीस घेतलं काय? चड्डी घेतली का मा पोरासाठी? हा एवढूसच मा पोराला चड्डी नाही काय? मी चड्डी नाही घेऊ शकत का मा पोरासाठी? त्यासाठी झंपर नाही घेऊ शकत का मी?
अहो तर हे याचे कपडे होय, लाला भाऊन घेतले हे श्रावणसाठी.
असं असं लाला भाऊन घेतले आणि शांतुल्या दादानं नाही घेतले काय? हं? काही नाही घेतलं काय?
आता इथंच सांगतो तुम्हाला सगळं, बाहेरच बाहेरच सांगतो आणि बाहेर इथूनच चालली जातो मी आता. राहा तुम्हीच.
नाटक नको करू, चल होय घरात चल, स्वयंपाक कर मस्त आता.
नाटक मी करून राहिली? नाटक तर तुम्ही करून राहिले. मी जमते माली आणि इच्छा इथंच लावलं तुम्ही घन घन चिडी चिडी. हं? काय घेतलं आणि काय नाही ना, पाहुणचार झाला काय ना, असं काय न तसं काय. राखी बांधायला गेली तर कोणा राय म्हटलं तर राहीन बी नाही का? तुमच्या वाणी आहे का मा भाऊ? तुमच्या वाणी आहे काय? हं? 2000ची साडी घेतली, 1000 रुपयाचा ड्रेस घेतला मा पोराले. तुम्ही केवढ्याची साडी घेता मला? 500 रुपयाची. इन मिन दोन तीन साड्या आहे माझ्याजवळ. हा, मा भावानं 2000ची घेतली, तुमच्या डब्बल टिब्बल. आणि पोराले 300 रुपयाचे कपडे घेता तुम्ही, 400-500 रुपयाचे असे. मा भावानं 1000 रुपयाचा ड्रेस घेतला मा पोरासाठी. हा, तुम्ही तर बराबरी नाही करू शकत मा भावाची, पण आता उगाच नवरा होय म्हणून तुमच्या संग राहा लागते नाही. तुमची लायकी नाही मा भावाच्या समोर उभं राहायची. सांगता तर गोष्टी सांगून राहिले, काय घेतलं काय घेतलं तर. मा भाऊ जेवढं करते ना तेवढं तुम्ही करत नाही.
हो बापा बरं ठीक आहे, आता तुझ्याच भाऊ घेत जाईन तुले साडी. दर रक्षाबंधनले आणि दिवाळीले जात जाईन, दोन दोन साड्या घेऊन मागत जाईन. मी नाही घेऊन देत, मी सस्ती घेऊन देतो. तर सस्ती कायले घालतो तू? तू श्रीमंताच्या भावाची बहीण होय ना तू.
मग श्रीमंताच्या भावाची, मग मुख्यमंत्री आहे मा भाऊ, मुख्यमंत्री. हा, दर महिन्याला 1500 रुपये देते मला. दर महिन्याला काम नाही करत काही बी. त्याच्या घरी काम करतो का मी मा भावाच्या घरी? तरी 1500 रुपये मा महिन्याला देते मले. तुम्ही तुमच्या घरी स्वयंपाक करतो तुमच्यासाठी, तुमचे कपडे धुतो, तुमचे भांडे घासतो, देता का 1500 रुपये महिन्याचे? हा, वापरायले तरी मा भाऊ 1500 रुपये देते. असं तसं आहे का मा मा माहेर हा?
<laughs> तिच्या माय बिन हा कुठची गोष्ट कुठं नेली कांता. चल वय आता कर स्वयंपाक बा, पटकन भूक लागली. आले आले आता दुसरा टप्पा येते म्हणते ना आता अजून.
हा तर तुम्ही काय बाबा, तुम्ही काय नाही उत्सुकता? हरकीच काय येते तर माय होय, माय होय पैसे. तुम्ही काय हरकीजून राहिले दुसरा टप्पा येते म्हणून? येव दुसरा येव तिसरा, आता येतेच येते आता 5 वर्ष येणच येईन. माय होय ते पैसे. तुमचा डोळा ठेवजा नको मा पैशावर, मा भावाच्या दिलेल्या पैशावर. आता सांगतो मी हो, नाही तर म्हणाल का दे 100 रुपये दे, एक पैसा तुम्हाला देणार नाही. मा मा पोराच्या भविष्यासाठी मी जपून ठेवन.
ठेवतो बा ठेवतो, पोराच्या भविष्यासाठी ठेवतो ठेवतो. मुख्यमंत्र्याची बहीण. चल बाबा कर बा स्वयंपाक, मग कमी करू.
नाही, मीच करतो, राहू द्या ना, काय तुमच्या हातचं खाईन ते.